नमस्कार दोस्तांनो. अहो परवा काय मजा झाली माहिती का? एका आपल्या मुलाच्या, छोट्या मुलाच्या वाढदिवसाला गेलो होतो आणि मस्त सगळं तयारी केलेली, सगळं त्याच्या वडिलांनी, सगळे तयार झालेले, सगळे नटलेले. पण हा मुलगा ती कुठली ती रूम होती त्याची, त्याच्या बाहेर यायलाच तयार होईना. म्हणजे सगळे आलेले, सगळे इव्हेंटला आलेले, सगळे त्याचे फ्रेंड्स आलेले, सगळे रिलेटिव्ह आलेले, सगळं गिफ्ट आणलेल्या, इथं सगळं भारी मेनू, केक बीक सगळं आणलं होतं. पण हा भाऊ बाहेरच येईना. आणि काय सगळे आम्ही आपले बसलो, बाबा आता काय, आता येईल मग येईल आणि बर्थडे सुरू होईल, केक कापतील, मग आपल्याला खायला मिळेल, मग गाणी, काय नाही. मग कसं बसं त्याच्या फ्रेंड्सनी, त्याच्या आईनी, सगळ्यांनी त्याला मनवलं, काहीतरी त्याला डील झालं आणि मग सगळा बर्थडे सुरू झाला आणि सगळं पूर्ण झालं. तुम्ही म्हणाल, अहो आपण तर इथं फिजिक्सबद्दल बोलतो ना, मग तुमचं हे कसं काय? तर मित्रांनो, आहे फिजिक्समध्ये पण ना अशी एक विचार करण्याची पद्धत आहे आणि त्याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. तुम्हाला आधी मी एकदा सांगितलं होतं की <clears throat> पदार्थ, जेव्हा एखादी गोष्ट आपण पदार्थाचा अभ्यास करायला सुरुवात करतो तेव्हा एक तुम्ही ऐकलेली कन्सेप्ट असेल की त्याला आपण काय म्हणतो, System. म्हणजे कुठलाही पदार्थ ज्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे त्याला आपण म्हणतो System. आणि त्या सिस्टीमच्या बाहेर जे असेल ते असेल सगळं एक्सटर्नल, आणि त्या सिस्टीमच्या आतमध्ये जे काय असेल त्या पॉइंटमध्ये ते आहे internal to the system. Okay, तर आता आपण परवाचाच तो बर्थडेचा मी तुम्हाला समजा एक इव्हेंट अशी आपण System, बर्थडे सेलिब्रेट करणं, बर्थडेची System असं जर का आपण विचार केला तर त्या इव्हेंटचा भाग काय होतंय, त्याचे भाग आपण करू शकतो का? हो, म्हणजे त्याचे आपण बर्थडे हा समजा पदार्थ, बर्थडे ॲज अन इव्हेंट विचार केला तर मग त्यामध्ये काय असतं की गिफ्ट काय द्यायचे, त्यानंतर फ्रेंड्स कोण बोलवायचे, त्यानंतर त्याच्या व्हेन्यू काय ठरवायचा, नंतर त्याच्यामध्ये मेनू काय, जेवणाचा मेनू काय ठरवायचा, असं सगळे त्या बर्थडेच्या इव्हेंटचे पार्ट आहेत. हां, किंवा पण सगळ्यात मुख्य भाग काय बर्थडेचा? सगळ्यात मुख्य भाग म्हणजे की हा माणूस किंवा हे नसलं की बर्थडे होऊच शकत नाही. तर बर्थडेचा मुख्य भाग म्हणजे तो मुलगा, इनसेपरेबल, की मुलगा होता त्याचा, तो काय त्याचा त्या दिवशी वाढदिवस होता किंवा जे काय असेल म्हणून तो बर्थडे होता, बरोबर. म्हणजे सगळे होते, सगळे लोक त्याच्याकडे बर्थडे सेलिब्रेट करायला आली, मेनू आणला, केक आणला, काय वेन्यू तो ठरवला आणि सगळं झालं. पण तो मुलगा होता आणि त्याचा बर्थडे होता म्हणून इव्हेंट होता. याला काय म्हणतात? इनसेपरेबल रिलेशनशिप, म्हणजे अतूट, की त्या सिस्टीमचा मुख्य भाग काय, त्या सिस्टीमचा मुख्य भाग काय. तर आता आपण तुम्ही आजूबाजूला बघतो प्रत्येक गोष्टी, तर एखादा पदार्थ आपण बघतो की मी हा फळा बघतोय, तर ह्याच्यामध्ये माझ्यामध्ये इनसेपरेबल काय आहे? तर माझी दृष्टी, की माझा डोळा मला ह्या पदार्थ दिसतोय. हां, मला दिसत नसतं किंवा मी डोळे बंद करून झोपलो तर मला दिसेल का? नाही दिसत. म्हणजे इनसेपरेबल रिलेशनशिप झाली. नंतर एखादी मोशन आहे, एखाद्या मैफिलीला मी ऐकायला गेलो, एक मैफिल ॲज अ System किंवा एखादं म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे आणि मला ऐकायला माझा कान समजा जागेवर नसेल किंवा कानामध्ये मी हेडफोन घातले असतील तर मला ते ऐकू येईल का? नाही येणार. म्हणजे काय? इनसेपरेबल रिलेशनशिप, म्युझिक आणि कान. नंतर तिसरं की मला एखादा पदार्थाबद्दल मला खूप सांगितलंय, पण मला जोपर्यंत त्याची चव मला बघायला मिळत नाही, टंग, पदार्थाची चव मला बघायला मिळत नाही, तोपर्यंत मला तो पदार्थ खूप छान आहे, स्वादिष्ट आहे सांगितलं तरी काही उपयोग नाही, कारण चव आणि जीभ इनसेपरेबल रिलेशनशिप. नंतर आता एखादं सुंदर बागेमध्ये गेलो, एक सुंदर फुलं आहेत असं मी तुम्हाला वर्णन करतो, पण जोपर्यंत त्या फुलाचा सुगंध तुमच्यापर्यंत येणार नाही, हां, नोज, नाक, माझं नाक, जोपर्यंत त्या फुलाचा सुगंध माझ्यापर्यंत येणार नाही तोपर्यंत तुम्ही कितीही सुगंधाबद्दल सांगा, काही उपयोग नाही. किंवा आता मी समजा एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी टुंड्रा प्रदेशात गेलो, बर्फात गेलो, खूप मस्ती केली, खूप, अहो इथं एवढं बर्फ आहे, अहो इतकं इतकं थंड आहे, अहो इथं इकडं थंड आहे. पण जोपर्यंत तुम्हाला तुमच्या स्किनच्या संपर्कामध्ये येऊन ती थंडी कळणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते सांगून थंड या पदार्थाचा काही, या गुणाचा काही तुम्हाला बोध होणार नाही, तुमच्यापर्यंत ते पोहोचणारच नाही. म्हणजे काय, स्किन आणि थंडी, स्किन आणि टेम्परेचर, नाक आणि वास, डोळे आणि गोष्टीचा शेप दिसणं, रंग दिसणं, लहान आहे मोठा आहे सगळं दिसणं, हे काय इनसेपरेबल रिलेशनशिप आहे. ओके, आता ही झाली म्हणजे फंक्शनली, म्हणजे गोष्टीचा अभ्यास करतानाची किंवा गोष्टी समजून घेतानाची, तुमच्या सेन्स ऑर्गन्सनी समजून घेतानाची रिलेशनशिप झाली. पण आता समजा एक असं कापड आहे, हे असं कापड आहे, काहीतरी लोकरीचं कापड आहे, काय लोकरीनी बनवलेलं हे कापड आहे, हे लोकरीनी बनवलेलं कापड आहे. आणि समजा त्यातली एखादी लोकर बाहेर निघाली आणि तुम्ही खेळला असणार, तुमच्या आजी लोकरीचे कपडे विणत असतील, तुम्ही बघितलं असेल, तर ही लोकर मी काढायला लागलो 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 लागलो, सगळं कापड, सगळी जे काय शिवलेला जो स्वेटर बिटर जे काय ते सगळं कोलॅप्स होईल, निघून, म्हणजे नुसता धागा हातात येईल. म्हणजे काय की तो जो धागा आहे, लोकरीचा धागा आणि हा शेप, याच्यामध्ये काय, किंवा लोकरीचं जे काही कापड आहे, स्वेटर आहे, तर स्वेटर, हा जो स्वेटर आहे, लोकरीचा धागा त्यात लोकर सगळी काढून घेतली तर जो स्वेटर आहे तो स्वेटरचा शेपच निघून जाईल, स्वेटर संपला. म्हणजे काय झाली, इनसेपरेबल. मग त्याला तुम्ही स्वेटरला तुम्ही बाया केल्या, तुम्ही त्याचं काय इथं केलं, इथं काय कॉलर केली, इथं काय कॉलर, इथं जे काय आहे इथं सगळं केलं, सगळा शेप होता. पण जशी तुम्ही लोकर काढून घ्याल, सगळी लोकर काढून घ्याल, आकार नष्ट होईल, स्वेटर नष्ट होईल. तर पदार्थामधला असा एक घटक की जो काढून घेतला की पदार्थ नष्ट होतो किंवा तो निरुपयोगी होतो, त्याचा तो पदार्थ म्हणून त्याला अर्थच उरत नाही, अशी जी काय गोष्ट असते त्याला काय म्हणतात, त्याचा अविभाज्य घटक. अविभाज्य घटक तो नसला की संपला, त्याला काही अर्थ नाही. हा झाला. तर अशी आपण अनेक उदाहरणं घेऊ शकतो. म्हणजे आता मोबाईल, मोबाईल हा पदार्थ घेतला, मोबाईल हा पदार्थ असं दाखव, मोबाईल हा पदार्थ घेतला तर मोबाईलमध्ये इनसेपरेबल काय, म्हणजे त्याच्यामध्ये मेमरी असते, मेमरी आहे, त्याच्यामध्ये सिम कार्ड आहे, त्याच्यामध्ये त्याचा मदरबोर्ड आहे, सगळं आहे. इनसेपरेबल काय की त्याचा मदरबोर्ड, त्याची जी काही चिप आहे ती खलास झाली, काही उपयोग होत नाही, मोबाईलला अर्थ उरत नाही. पाण्यात पडला बिडला बघा तुम्ही, त्याचा डिस्प्ले उडाला, त्याचा डिस्प्ले गेला, काही अर्थ राहत नाही बाकीच्या गोष्टी, कारण तुम्ही वापरूच शकत नाही. किंवा त्यातली काही OS सुद्धा, म्हणजे ऑपरेटिंग System आहे, ती सुद्धा तुम्ही काहीतरी त्याचं करू शकता, पण त्याचं चिप उडाली, कार्ड उडालं, सगळं काही झालं, मोबाईल म्हणजे इनसेपरेबल रिलेशनशिप. फक्त त्यातले काय कॉन्टॅक्ट कार्ड राहतात, म्हणजे तुम्ही सिम कार्ड जरी काढलं तरी मोबाईलचा तुम्ही उपयोग करू शकता, की त्याच्यामध्ये काही गाणे टाकलेत, काय टाकलेत, आणि त्यातनं बाकीचे ॲप लॉन्च करून ॲप सगळं वापरून तुम्ही वापरू शकता. पण त्याचा डिस्प्ले गेला, बटणं खराब झाली किंवा त्याचं कार्ड खराब झालं, मोबाईल is useless, मोबाईलचा अर्थ काही राहत नाही. तर त्याला काय म्हणतात, इनसेपरेबल रिलेशनशिप. किंवा आता अगदी तुमची सायकलचा तुम्ही उदाहरण घेतलं, सायकलला काय की इथं पॅडल आहे, सायकलला पॅडल आहे, टायर आहे आणि सीट आहे आणि इथं हँडल आहे. तर मग सायकलमध्ये काय इनसेपरेबल रिलेशन, म्हणजे त्याला आहे त्याचे कंपोनंट काय, त्याचे टायर आहेत, पॅडल आहे, इथं चेन आहे, त्याला इथं बसायला जागा आहे, सीट आहे, सगळं आहे. पण सायकलला सायकल म्हणून कधी उपयोग होतो, म्हणजे चालणारी सायकल, त्याला टायर काढली, सायकल बसली. हा, म्हणजे ठीक आहे, काही जण ते धार लावायला वापरतात, that's another matter. मग तर आहे, म्हणजे ते टायर तरी पण टायर फिरते धारेसाठी सुद्धा, सो टायर काढलं. किंवा ती चेन आहे, चेन काढून टाकली, एका टायर पॅडल वापरताच येणार नाही, कारण ते त्या चेनमुळेच ते दोन्ही हलतायत आणि सायकल पुढे जाते. चेन काढून टाकली, बसली तशीच. किंवा आणि त्याचं हँडल सुद्धा कुठंतरी त्याला नेता येतंय, वापरता येते. म्हणजे टायर, चेन आणि हँडल. हा, आणि बसायचं सीट कसं बसं असेल, कसं बसं तरी टेकून चालवू शकतो, पण हे नसलं तर नाही. म्हणजे काय, कंपोनंट्स आहेत, टायर आहे, चेन आहे, सीट आहे, मग अजून काय काय त्याला हॉर्न बसवा, सगळे, पण ते ॲडिशनल आहे. मुख्य काय, टायर, चेन आणि हँडल. हे नसलं तर सिस्टीमला उपयोग नाही. म्हणजे काय, सिस्टीमचे विभाग. नंतर आता आपलं शरीराचेही आपण शरीराचेही पार्ट्स आपण म्हणतो की डोकं आहे, हात आहे, पाय आहे, नंतर अजून काय पोट आहे, कान आहे, डोळे आहेत, नाक आहे, त्वचा आहे, जीभ आहे, सगळे सगळे कंपोनंट्स शरीराचे आहेत. पण शरीरातला जो काही आत्मा आहे, सोल, शरीरातमध्ये जो आत्मा जोपर्यंत आहे तोपर्यंत तो माणूस आहे, बरोबर? आत्मा निघून गेला की शरीर राहिलं, बॉडी, डेड बॉडी आणि माणूस, यात फरक काय? आत्मा म्हणजे इनसेपरेबल. मग त्याचे पार्ट सगळे राहिले तिथेच, म्हणजे त्याचं सगळं दिसतंय, त्यातली हाडं, त्वचा, सगळं स्किन, त्याचे सगळं दिसतंय. अगदी त्याच्या हातातली काय चेन आहे, त्याच्या दातामध्ये जे काही गोल्डन प्लेटिंग केलंय, सगळं आहे. पण त्यातला जो आत्मा आहे तो निघून गेला की माणूस संपला. म्हणजे काय? इनसेपरेबल, म्हणजे कंपोनंट्स आणि इनसेपरेबल. लक्षात येत आहे? नंतर तुमच्या आजूबाजूच्या समजा तुम्ही एखादा लॅपटॉप आहे, सेम एखादा लॅपटॉप आहे, त्याला माऊस आहे, त्याला कीबोर्ड आहे, त्याला स्पीकर आहे, सगळं आहे. हां, इथे माऊस, कीबोर्ड, स्पीकर, डिस्प्ले सगळं आहे, तिथं कंट्रोलिंग युनिट आहे. पण जर का त्याच्या कंट्रोलिंग युनिटमधलं मेमरी कार्ड गेलं किंवा त्याचा डिस्प्ले गेला तर कम्प्युटरचा उपयोग काही होऊ शकत नाही. त्याचे पार्ट्स ऑफ कम्प्युटर आपण सगळे शिकतो की याचे हे हे पार्ट्स असतात. दरवर्षी आपण IT मध्ये शिकतो पार्ट्स ऑफ कम्प्युटर विषयामध्ये. पण त्यातलं डिस्प्ले कार्ड गेलं किंवा त्याचं अजून काही काही महत्वाची ऑपरेटिंग सिस्टीम त्याची करप्ट झाली, व्हायरस घुसला, सगळं काय त्यातलं काय अशा पद्धतीचं काही झालं तर कम्प्युटर निरुपयोगी होतो, कम्प्युटरच्या अस्तित्वाला अर्थ उरत नाही. तर मित्रांनो, कुठलाही पदार्थाचे कंपोनंट्स आपण बघितले, मॉड्यूल्स 1 2 3 मॉड्यूल्स, त्यांनी त्याचा काही काही आपल्याला उपयोग होतोय. पण तर ते काय त्याचे विभाग झाले, त्या सिस्टीमचे विभाग झाले. पण असा कुठला जो त्या सिस्टीमचा भाग आहे किंवा त्याचा जो घटक आहे की तो नसला तर तो पदार्थाच्या अस्तित्वाला हे उरत नाही, त्याला म्हणतात त्याचा इनसेपरेबल कंपोनंट. आणि हे जे नेहमीचे भाग आहेत फंक्शनल कंपोनंट, म्हणजे वापरण्यासाठीचे कंपोनंट आणि त्याच्या अस्तित्वाशी संबंधित असलेले कंपोनंट. तर कुठल्याही पदार्थाचा अभ्यास करताना या रिलेशनशिप्सचा आपल्याला अभ्यास करावा लागतो आणि त्याच्यावरूनच मग आपण त्याच्यामधले महत्त्वाचे घटक आणि ॲडिशनल घटक असे आपण विचार करू शकतो. तुम्हाला कुठल्याही फिजिक्सच्या प्रॉब्लेममध्ये कुठेही जेव्हा एखाद्या हालचालीचा किंवा याचा विचार करायचा असतो तेव्हा तुम्ही अशाच पद्धतीने नेहमी System ठरवता आणि त्याच्यातलं एक्सटर्नल काय आहे, इंटरनल काय आहे ठरवता आणि मग त्याच्या कंपोनंट्सचा विचार करता आणि त्या कंपोनंट्स नंतर त्यातला अविभाज्य घटक कोणते असा विचार करता. तर ही झाली फिजिक्सच्या दृष्टीने एखादा पदार्थाचा घटक, त्याची संरचना शिकण्यासाठी किंवा विचार करतानाची पहिली पायरी. आता पुढच्या वेळेला आपण विचार करू की पदार्थाचा विशेष म्हणजे काय, म्हणजे असं कुठलं गोष्ट त्या पदार्थातनं काढून नेली की ती गोष्ट म्हणजेच त्या पदार्थाचं मुख्य गुण. तर ह्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ओके, तर आता पुढच्या एका बर्थडेला जायचंय बाबा मला, आणि तो सुद्धा मुलगा आता काय तो येतोय का आता कुठंतरी पुन्हा मूड घालून बसतोय माहीत नाही, टेन्शनच आहे. पण आता तुम्ही कुठला तरी असाच एक पदार्थ चा विचार करा आणि त्यातले इनसेपरेबल कंपोनंट आणि नॉर्मल कंपोनंट याचा अनालिसिस तुमच्या बाजूला तुमच्याकडे करा. मी तुम्हाला एक सोपं उदाहरण देतो की तुमची सायकल, त्याचे कंपोनंट्स, तुमची सायकल जी आहे त्या सायकलच्या कंपोनंट्सचा तुम्ही विचार करा, त्यातला इनसेपरेबल कंपोनंट कुठले आणि Separable कंपोनंट कुठले, किंवा तुमच्या घरची जी कार आहे त्या कारचे इनसेपरेबल कंपोनंट कुठले आणि Separable कंपोनंट कुठले याचा विचार करा आणि मला पुढच्या वेळी सांगा. Okay, thank you.